सेलू येथे धर्मवीर दोन या चित्रपटाचे मोफत प्रदर्शन. दिनांक दोन ऑक्टोबर सेलू येथे धर्मवीर दोन या चित्रपटाचे मोफत प्रदर्शन करण्यात आले. सेलू तालुका प्रमुख पवन घुमरे यांच्यातर्फे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा ते नऊ धर्मवीर भाग दोन या चित्रपटाचे प्रदर्शन पाहायला येणाऱ्या नागरिकांसाठी मोफत शो ठेवण्यात आला होता. या अगोदर नागरिकांसाठी the Kashmir file, Dharmaveer, Kerala story अशी अनेक चित्रपट पवन घुमरे यांच्या माध्यमातून जनतेसाठी दाखवण्यात आली होती. आजच्या शोसाठी लहान मोठे युवक व महिला यांची चांगलीच गर्दी झालेली होती. हा शो पूर्णपणे हाऊसफुल झाला होता. महिलांसाठी प्रशस्त व्यवस्था करून अतिशय शांततेत व शिस्तीत व उत्साहात सेलूकरांनी चित्रपटाचा आनंद घेतला. या चित्रपटाच्या माध्यमातून त्यावेळेस धर्मवीर दिघे साहेबांना हिंदुत्व टिकवण्यासाठी व शिवसैनिक कडवट कसे असावे, त्यावेळेस आलेल्या सर्व शिवसैनिकांसाठी कोणते आव्हान होते, अशा विविध गोष्टीतून बोध घेण्यासारखा हा चित्रपट आहे. ह्या कारणामुळे सर्व सेलूकरांनी याला आवर्जून पाहायला पाहिजे, असेही पवन घुमरे यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले आहे. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जय भवानी.
नमस्कार, आज आलो आहोत आपण सेलू येथील मुक्ता टॉकीज इथं. आज अ, धर्मवीर टू या पिक्चरचं फ्री शो सेलू तालुका प्रमुख श्री पवनराजे घुमरे यांच्यातर्फे आज ठेवण्यात आला आहे. धर्मवीर एकच्या वेळेसही त्यांनी एक शो, दोन शो असे सेलूच्या नागरिकांसाठी ठेवले होते. तर त्यांच्या ह्या दुसऱ्या शोसाठी आपण त्यांच्याकडून त्यांचं मनोगत जाणून घेऊया. तर पवनराजे, आपल्या आज हा दु- भाग दोन दोन धर्मवीर भाग दोन हे आपण अ, लोकांसमोर आणला, तर तुमचं काय मनोगत आहे की लोकांनी हा पिक्चर का बघायला पाहिजे होता?
मुळात अ, दिघे साहेब हे जे काही समजा मुंबई, ठाणे किंवा जे जुने शिवसैनिक आहेत किंवा जे जुने राजकारणी आहेत त्यांनाच मुळात माहीत होते. दिघे साहेबाबद्दल आम्ही खूप ऐकलेलं होतं आणि दिघे साहेब हे एका पिक्चरमध्ये बसते इतके मर्यादित नाही. त्यामुळं दोन नाही असे शंभरही दिघे साहेबावर चित्रपट आले तरी आम्ही मोफत दाखवायला तयार आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरेचे आणि दिघे साहेबाचे सच्चे शिवसैनिक आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे मार्गक्रमण आमचं चालूच राहू देऊ. आणि हिंदुत्व काय आहे हे त्या काळी त्यांना जे हिंदुत्व जोपासण्यासाठी ज्या अडचणी आल्या त्या आजकाल आपल्यासाठी काहीच नाहीत. आपण त्याचं काहीतरी तीळ मात्र तरी त्याचा अंश घ्यावा यासाठी आम्ही हा पिक्चरचा शो मोफत सर्व जनतेसाठी ठेवलेला आहे. आणि असे आणखीन दिघे साहेबाच्या जीवनावर जरी असे आणखी कितीही चित्रपट आले तरी ते मोफत दाखवायला मी तयार आहे.
चला, त्यांनी सांगितल्याप्रमाणे दिघे साहेबांच्या इथून पुढे कितीही पिक्चर किंवा कितीही चित्रपट किंवा कितीही भाग आले तरी त्यांनी ते शिवसैनिक, कडवट शिवसैनिक म्हणून हे सर्वांना स- जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे आपण सेलूवासियातर्फे व sahyadrisamachar वाहिनीतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार करतो. धन्यवाद.